नमस्कार मंडळी, आज आपण upvasacha paratha बनवतोय. हे उपवासाचे पराठे बनवायला खूप सोपे आहेत. आधी कुठल्याही प्रकारची तयारी न करता सुद्धा पटकन हे पोटभरीचे पराठे बनवता येतात. अतिशय मऊसूद हे पराठे तयार होतात. ह्या पराठ्याबरोबर खाण्यासाठी उपवासाची चटणी सुद्धा आज आपण बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण साबुदाण्याचं पीठ बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी एक कप साबुदाणे घेतले आहेत. आपण खिचडीला जे साबुदाणे वापरतो तेच हे साबुदाणे आहेत. हे साबुदाणे डायरेक्ट जर मिक्सरला फिरवले तर आपल्याला पाहिजे तसं एकदम बारीक हे दळले जाणार नाही, म्हणून यांना आता जरा गरम करून घेऊया. लो गॅसवर हलकेसे गरम होईपर्यंत हे सतत हलवत आपल्याला हे साबुदाणे भाजून घ्यायचे आहेत. यांना अजिबात करपू द्यायचं नाही, यांचा रंग बदलू द्यायचा नाही. तर दोन मिनिट मी सतत हलवत साबुदाणा भाजून घेतलेला आहे. तर तो मी आता एका प्लेटमध्ये थंड व्हायला काढून घेते. थंड झाल्यानंतर याला आपण दळून घेणार आहोत. साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत इथे मी दोन बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. तर ते आता बारीक किसणीने किसून घेऊया. बटाट्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे याची काळजी घ्या. तर सगळे बटाटे किसून झालेले आहेत, तर ते आता मी मोजून घेते. जेवढा साबुदाणा होता तेवढाच किसलेला बटाटा घ्यायचा आहे. आपला एक कप साबुदाणा होता म्हणून एक कप किसलेला बटाटा घेतलेला आहे. याला जरा साईडला ठेवून देते. त्यानंतर आता आपले साबुदाणे पण थंड झालेले आहेत, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला बारीक दळून घेऊया. तर बघा, साबुदाणा एकदम बारीक दळून घेतलाय, तरी पण आपण याला जरा चाळून घेऊया. म्हणजे मग काय होईल, उरली सुरली जी कणी आहे ती आपल्याला काढून टाकता येईल. छान बारीक पीठ तयार झालेलं आहे आपलं. तर आता यामध्ये आपण एक कप किसलेला बटाटा घालूयात. मी मिक्सरला दोन तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, एक चमचा जिरे वाटून घेतलं होतं, तर ते आता यामध्ये घालूयात. त्यानंतर आता चवीनुसार मीठ, बारीक चिरलेले कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस आणि अर्धा चमचा साखर घालूयात. त्यानंतर आता हे हाताने जरा बटाट्यामध्येच हे पीठ मळून घेऊया. बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आधी हे पीठ जरा मळून घ्यायचं. तर बघा, पीठ मी मळून घेतले, पण हे खूप घट्ट आहे, म्हणून आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून याला मऊ करून घ्यायचं. एकदम जास्त पाणी घालू नका, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याला मऊ करून घ्या. साबुदाणा बरंच पाणी शोषून घेतो, त्यामुळं पाण्याचा अंदाज घेत घेतच हे पीठ मऊ करून घ्या. तर बघा, पीठ मऊसूद मळून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनिट असंच रेस्ट करायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आता आपण उपवासाची चटणी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे घालूयात. थोडेसे खोबऱ्याचे काप, एक हिरवी मिरची, मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा दही घालूयात. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आणि थोडंसं पाणी घालून याला जरा बारीक वाटून घ्यायचं. तर अशी ही आपली उपवासाची चटणी तयार झाली आहे. हवं तर तुम्ही यावर जिरे आणि तुपाची फोडणी दिली तरी चालेल.
तुम्ही उपवासाला ज्या गोष्टी खात नाही त्या नाही घातल्या तरी चालेल. इकडे आपलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. थोडंसं तूप लावून याला जरा परत एकदा मळून घेऊया. पाहिजे त्या आकाराचे याचे उंडे करून ठेवायचे. त्यानंतर पराठा लाटायला घ्यायचा. लाटताना साबुदाण्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ किंवा जे उपवासाला पीठ चालतं ते पीठ लावून हा पराठा लाटून घ्यायचा. एकसारखा हा पराठा लाटून घ्या. फार जास्त पातळ पण हा पराठा लाटू नका. तर पराठा लाटताना तो कडेने चिरू शकतो. तर काय करायचं, अशा प्रकारचं एखाद्या झाकणाने किंवा प्लेटने हा पराठ्याच्या कडा कापून घ्यायच्या, म्हणजे मग पराठा छान गोल गरगरीत तयार होतो. तर अशाच पद्धतीने बाकीचे पराठे मी लाटून घेते. तर बघा सगळे पराठे आपले लाटून झालेले आहेत. चला आता यांना भाजून घेऊया. नॉनस्टिक किंवा कुठल्याही तव्यावर तुम्ही हे पराठे भाजू शकता. तवा गरम झाला की सुरुवातीला यावर थोडंसं तूप सोडायचं, त्यानंतर यावर पराठा घालायचा. खालच्या बाजूने पराठा जरा शेकू द्यायचा, लगेचच याला उलथनं लावू नका, नाहीतर पराठा फुटू शकतो. पराठा जरा शेकला की मग पराठा उलटून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. दोन्ही बाजूने तूप लावून अलटून पालटून हा सोनेरी डाग पडेपर्यंत हा खरपूस पराठा भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर पराठा एखाद्या जाळीवर काढून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने बाकीचे पराठे भाजून घ्यायचे. तर खूप सॉफ्ट मौसूद हे पराठे तयार होतात. तर हे पराठे बनवण्यासाठी तुम्हाला आधी काहीच तयारी करून ठेवावी लागत नाही. पाहिजे तेव्हा पटकन हे पराठे तुम्ही बनवू शकता. तर हे पराठे तुम्ही दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. नुसते जरी हे पराठे खाल्ले तरी खूप भारी लागतात, एकदम पोटभरीचे हे पराठे होतात. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. तसंच सुनीता लवांडेज किचनला सपोर्ट करा. धन्यवाद.